दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मेशी तालुका देवळा येथे दोन व्यक्तींमधील किरकोळ वादाचे रूपांतर मोठ्या भांडणात झाले. सदर भांडणात कळवण आगाराची कळवण मालेगावच्या दिशेने येणारी मेशी बस मार्गे बस क्रमांक एम एच चौदा बी टी सदतीस चौपन्न ही मालेगावच्या दिशेने मेशी मार्गे जात होती. मेशी बस स्थानकावर बस उभी असताना मेशी येथील युवक नामे विश्वास जाधव याने दारूच्या नशेत कळवण आगाराच्या बसवर दगडफेक करून मागील व पुढील काचा फोडल्या व बस चालक पुंडलिक तुळशीराम माले याला धक्काबुक्की करून जीवे मारण्याची धमकी देत अरेरावीच्या भाषेत शिवीगाळ केली. वरील घटनेची माहिती देवळा पोलीस स्टेशनला कळताच देवळा पोलीस स्टेशनचे सार्थक नेहते साहेब व त्यांच्या पथकाने घटनास्थळी हजर झाले. झालेल्या घटनेचा पंचनामा करून बसवरील दगडफेक करणारा युवक विश्वास जाधव याला ताब्यात घेऊन देवळा पोलीस स्टेशनला पुढील कार्यवाहीसाठी घेऊन आले. यावेळी कळवण आगाराचे आगार प्रमुख राजेंद्र शिवाजी आहिरे, वाहतूक अधिकारी सुभाष आढाव, लिपिक अमोल भामरे व बस चालक पुंडलिक महाले हे सर्व देवळा पोलीस येथे आरोपीवर गुन्हा दाखल करण्यासाठी उपस्थित होते. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी समाधान केदारे.
आज सकाळी देवळा पोलीस स्टेशन हद्दीतील मेशी या गावी अ, विश्वास शिवाजी जाधव या माथेफिरू व्यक्तीने गावात अत्यंत रौद्ररूप धारण केलं होतं. त्याने सर्व सर्वप्रथम ज्ञानेश्वर तुकाराम अहिरे या इसमाची गाडी अडवून त्याला हातातील लाकडी रॉडने डोक्यावर मारहाण केली. त्याचप्रमाणे अजून एका व्यक्तीला त्याने गावामध्ये त्याच्या दुकानात शिरून मारहाण केली आहे. त्याचप्रमाणे राज्य परिवहन महामंडळाची बस मालेगाव आगाराची त्या ठिकाणाहून जात असताना त्याने ती बस अडवून त्या बसच्या दोन्ही काचा फोडलेल्या, शासकीय मालमत्तेचं नुकसान केलेलं आहे आणि बसच्या चालकाला देखील मारहाण केलेली आहे. पोलीस स्टेशनला फोन आल्यानंतर मी स्वतः पथकासह त्या ठिकाणी घेऊन जाऊन त्या व्यक्तीला ताब्यात घेतलेलं आहे. गावातल्या काही लोकांनी त्याला त्या ठिकाणी मारहाण केली होती, तर त्याची वैद्यकीय चाचणी केली आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्या व्यक्तीला मारहाण केल्याचा, त्याचप्रमाणे शासकीय कामात अडथळा आणला आणण्याचा असे दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करीत आहोत.
स्टॉपवर उभा होतो. तो भाऊ येऊन बसला, टिपराने मारायला लागला. मी खाली उतरून त्याला विचारायला म्हणे, काय झालं, काय झालं, तू जातो का म्हणे, का देऊ तुझं? लगेच माझी गच्ची धरली, मारलं मारलं. मी स्टेरिंगवर जाऊन बसून घेतलं. लगेच मागच्या काचेवर त्याने टिपराने मारलं, काचच फोडून.
मी काय म्हणतो, महामंडळाची तिकडे घेऊन जा.